अ, जोडभावी पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील गहाळ झालेल्या मोबाईलचा शोध घेण्याचं काम पोलीस हवालदार खाजप्पा आरेनवरू यांनी चांगल्या प्रकारे केल्याबद्दल अ, त्यांचं पोलीस आयुक्तालयातर्फे पहिल्यांदा आम्ही आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. अ, जे मोबाईल चोरीला गेले होते, स- गहाळ झालेले होते, ते गहाळ झालेले मोबाईल आपल्याला तांत्रिक विश्लेषणाद्वारेच अ, सर्वसाधारणपणे अ, ते सापडतात आणि याच्या कामी सी डी आरचं विश्लेषण करून दोन हजार बावीस, तेवीस आणि चोवीसमधले जवळपास चोवीस अँड्रॉइड मोबाईल्स आपण साडेचार लाखाचे अ, ताब्यात घेतलेले आहेत आणि सदरचे मोबाईल आपण ज्या व्यक्तींचे चोरीला गेले होते त्यांचे प्रातिनिधिक स्वरूपांमध्ये सहा जणांचे मोबाईल आज आपण इथं परत करत आहोत. अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अ, श्री चव्हाण साहेब, अ, शबनम शेख मॅडम पोलीस निरीक्षक गुन्हे, अ, तपास पथकाचे अधिकारी श्री सोमनाथ पट अ, पडसळकर आणि आत्ताच सांगितल्याप्रमाणे पोलीस हवाई कॉन्स्टेबल श्री आर एन नवरू यांचं यामध्ये अ, चांगल्या प्रकारे काम केल्याबद्दल त्यांचंही मी अभिनंदन करतो.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.